जय श्रीराम विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आपला विभाज्यतेच्या कसोट्या हा टॉपिक चालू होता बघा, हा टॉपिक चालू होता. त्यातल्या जवळपास बारापर्यंत सर्वच्या सर्व कसोट्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, ठीक आहे. परंतु मी पुन्हा आज काय करणार, तुम्हाला दोनपासून ते बारापर्यंत पुन्हा मी कसोट्या क्लिअर करणार तुमच्या आज, ओके. आणि काही प्रश्न घेणार आहे, तर ते बघा, ते घेण्या अगोदर तुमच्यापैकी चॅनलला कोणी नवीन असेल ना भाऊ, चॅनलला एकदा सबस्क्राईब कर दादा, आणि एकदा चॅनल सबस्क्राईब कर, लाईक कर व शेअर कर आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, ठीक आहे का. चला तर या ठिकाणी आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. विभाज्यतेच्या कसोट्या बाळांनो, विभाज्यतेच्या कसोट्या सांगणार मी तुम्हाला. सर्वात अगोदर काय येणार आहे, दोनची कसोटी. दोनची कसोटी पहिले काय येणार आहे, दोनची कसोटी. भाऊ दोनची कसोटी काय, तुम्ही म्हणशाल सर एकची नाही का कसोटी? दाद्या एकची कसोटी आहे. एक ना कोणत्याही संख्येला भाग जातो भाऊ, कोणत्याही संख्येला, ओके का. कोणतीही संख्या असो त्याला एकने भाग जातो, म्हणूनच आपण म्हणतो सबका मालिक एक है. एक ना कोणत्याही संख्येला भाग जातो. पाय मला सांग, कोणतीही संख्या सांग, प्रत्येक संख्येला एकने भाग जातो म्हणजे जातो, म्हणून त्याची कसोटीच नाही भाऊ. कसोटी सुरू होणार आहे दोनची कसोटी, दोन पासून कसोटी सुरू होणार आहे बघा. आता बघा दोनची कसोटी काय रे बाळा, मी सांगितलं तुम्हाला, परंतु आज पुन्हा सांगणार आहे दोनची कसोटी काय दाद्या. ज्या संख्येच्या शेवटून ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ, ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ याच्यापैकी एखादा अंक असेल तर त्याला दोनने पूर्ण भाग जाणार आहे भाऊ. तू दोनने पूर्ण भाग म्हण किंवा दोनने निशेष भाग म्हण, ते एकच झालं, निशेष आणि पूर्ण एकच आहे भाऊ ते, ओके का. ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा आठ असेल त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जाणार, ओके बाळा. मग बघा बरं आता आता मला सांगा, मग तुम्ही सरळ सरळ सांगू शकता, दोन सेकंदात सांगू शकता, याला भाग जातो का नाही दोनना? हो जातो भाऊ. आता तू कसोटी शिकला, तुला काही टेन्शन राहिलं का नाही? दोनने भाग जातो बरोबर. कसं काय ओळखलं? याच्यापैकी एखादा अंक आहे ना शेवटून, हे बघ बरं आठ आहे ना, म्हणजे याला भाग जाणार, बरोबर आहे का? दोनने याला भाग जाणार. मला सांग मग आता या संख्येला जाईल का बरं दोनने भाग? जाईल का रे भाऊ? नाही जाणार. काऊन? शेवटी यापैकी एखादा अंक नाही ना, म्हणून याला भाग जाणार नाही भाऊ. आता जाईल का बरं? हो जाईल. दाद्या मला सांग बरं, आता भाग जाईल का बरं दोन्हीला? जातो, दोन्ही पूर्ण भाग जातो.
आता जाईल का बाळांनो भागेला? हो जातो. का बाळांनो की बाबा या या अंकांपैकी एखादा अंक जर एखाद्या संख्येच्या शेवटून असेल ना तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो रे दाद्या. ओके का? एवढं लक्षात ठेवा. क्लिअर बाळांनो, दोनची कसोटी क्लिअर झाली असेल बघा तुमची. पुन्हा अजून एखादं उदाहरण. क्लिअर बाळांनो, काही अडचण कोणाला? ओके ना? ही झाली बाळा दोनची कसोटी. तुम्हाला दोनची कसोटी समजली असेल. चला आता तीनची कसोटी घेऊ. काय आहे तीनची कसोटी? तर पाय तीनची कसोटी दाद्या, तीनची कसोटी काय रे हो? तीनची कसोटी भाऊ काय माहिती का, समजून घे. ज्या संख्येच्या अंकांची बेरीज, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज जर कधी तीनच्या पटीत असेल तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. ओके बाळा, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज जर तीनच्या पटीत असेल, तीनच्या पाड्यात असेल किंवा पाड्याच्या नंतरची संख्या तीनच्या पटीत जर असेल बी ना, तर त्या संख्येला तीनने पूर्ण भाग जाणार आहे भाऊ. हे बघ बरं, याला जातो का नाही पहा बरं तीनने भाग. पहिले या संख्येच्या अंकांची बेरीज करायची बाळा. सहा आठ चौदा, चौदा चार अठरा. हो भाऊ अठरा आहे ना, तीनच्या पटीत आहे ना, म्हणजे याला तीनने पूर्ण भाग जाणार आहे, बरोबर. याला जातो का बा बरं? एक आठ नऊ, नऊ सहा पंधरा, पंधरा सात बावीस, बावीस तीनच्या पटीत कर दाद्या नाही, म्हणजे याला तीनने भाग जाणार नाही. आता बघ बरं जाईन का? एक आठ नऊ, नऊ सहा पंधरा, पंधरा सात बावीस, बावीस आणि दोन चोवीस, चोवीस तीनच्या पटीत आहे का रे? आहे. तीन आठ चोवीस, तीनच्या पटीत आहे ना, म्हणजे याला भाग जाणार भाऊ सातशे. जाईल का रे? नाही जाणार. तीनच्या पटीत आहे का या संख्येच्या अंकांची बेरीज? नाही. आता बघ बरं बाळा, हो जाणार का? सात आणि शून्य सात, सात आणि शून्य सात, सात आणि दोन नऊ, नऊ ही तीनच्या पटीत आहे. समजलं बाळा? दोनची आणि तीनची कसोटी क्लिअर झाली का तुमची? ओके, चला आता आपण समोरची कसोटी घेऊ. हे तुम्हाला समजलं असेल बाळांनो, क्लिअर? चलो चारची कसोटी भाऊ, चारची कसोटी काय पाय समजून घ्या. एकाच पूर्णच पूर्ण एका व्हिडिओमध्ये पूर्ण पूर्ण कसोट्या होऊन.
ओके बाळांनो, चारची कसोटी काय? ज्या संख्येचे शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने पूर्ण भाग जातो किंवा तुम्ही निशेष भाग जातो असं म्हणू शकता दादा. हे बघ, शेवटचे दोन अंक मिळून, आता बघा चौऱ्याऐंशी हजार आठशे चाळीस ही संख्या आहे, मग शेवटचे दोन अंक मिळून तयार होणारी संख्या कोणती आहे? चाळीस. मग चाळीसला चारने भाग जातो का रे भाऊ? हो जातो, चारने भाग जातो ना बाळा. चाळीसने चाळीसला चारने भाग जातो ना, म्हणून या पूर्ण पूर्ण संख्येला चारने भाग जाणार आहे भाऊ. आता बघा, आता पहा बरं या संख्येला भाग जाईल का बरं चारने? बघा बरं जाणार आहे का? नाही भाऊ. परंतु जर समजा आपण आता म्हटलं की बाबा चौऱ्याऐंशी लाख अडोतीस हजार चारशे त्रेचाळीसला भाग जातो का दाद्या? नाही जात. समजा आता आपण म्हटलं बाळा इकडे चाळीस घेतलं किंवा आपण ही संख्या दुसरी घेऊन घेऊ, या संख्येला चारने भाग जातो का? पाहायचं भाऊ, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणारी संख्या काय आली? शून्य चार. याला चारने भाग जातो ना भाऊ, म्हणजे या पूर्ण संख्येला चारने भाग जाणार दाद्या. ठीक आहे, आता पुन्हा पाय बरं, याला जाईल का रे भाग? हो जातो भाऊ, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणारी संख्या आहे, त्याला चारने भाग चालला म्हणजे याला बी भाग जाणार. चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, बरोबर. फक्त काय पाहायचं बाळा, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो किंवा तुम्ही पूर्ण भाग जातो असं म्हणू शकते. ओके, चला बाळांनो आता पुढची कसोटी बघा. पुढची कसोटी एकदम सोपी, पाचची कसोटी. पाचची कसोटी बाळा, पाचची कसोटी काय रे दाद्या? तुला तर सांगायचंच काम नाही, तुमचं पाठच असेल. पाचची कसोटी अशी बाळा, ज्या संख्येच्या शेवटून शून्य शून्य किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो, पाचने निशेष भाग जातो किंवा तुम्ही म्हणू शकता पाचने पूर्ण भाग जातो भाऊ. पाय बरं आता शेवटून काय पाहिजे रे? शेवटून पाहिजे शून्य किंवा पाच, शेवटून पाहिजे शून्य किंवा पाच. याच्यापैकी एखादा अंक असेल त्याला पाचने भाग जाणार आहे भाऊ, समजला का? ओके, एक्झाम्पल बघून घेऊ.
जाईल का रे भाग? हो जाणार, शेवटी शून्य आहे ना, म्हणजे पाचने भाग जाणार हो. जाईल का रे भाग बाळायला? हो जातो, शेवटून पाच आहे, यालाही पाचने भाग जाणार बाळा. जाईल का रे भाऊ पाचने भाग? नाही जात, पूर्ण भाग चालला का? नाही, शेवटून शून्य किंवा पाच पाहिजे दादा. आपण इथं पाच घेऊ, जाईल का आता? हो जातं. ठीक आहे, तुम्हाला इथपर्यंत कसोट्या समजल्या बाळांनो? समजला असेल ना एकदा तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करा बरं, पटकन करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून टाका पटकन. ठीक आहे, चला आता पाहू मित्रांनो पुढचा सहाची कसोटी. सहाची कसोटी बाळांनो, सहाची कसोटी काय बघा. सहाची कसोटी काय? सहाची कसोटी पहा, ज्या समसंख्येला तीनने भाग जातो अशा संख्येला सहाने पण निशेष भाग जातो. ओके बाळा, ती समसंख्या पाहिजे आणि तीनने भाग जाणारी पाहिजे, अशा संख्येला सहाने निशेष भाग जाणार आहे भाऊ. ओके, पाय बरं आता, हो याला जाईन का रे सहाने भाग? पहिले तर पाहायचं समसंख्या आहे का? नाही भाऊ, ही समसंख्या नाही आहे. तुम्ही म्हणशाल सर कोणत्याही समसंख्येला सहाने भाग जाईन का? नाही रे दाद्या, मी काय सांगितलं, त्याला तीनने बी भाग गेला पाहिजे, तीनने भाग जाणारी पाहिजे आणि समसंख्या पाहिजे, हे दोघं बी असेल तरच त्याला सहाने भाग जाणार भाऊ. ठीक आहे का बाळा? ही समसंख्या नाही आहे, ही विषम संख्या आहे. तीनने भाग जातो पण विषम संख्या म्हणजे सहाने भाग जाणार नाही. बाळा आता जाईल का बरं? हो जातो. का रे बाळा? तीनने भाग जातो आणि ही समसंख्या सुद्धा आहे. तुम्ही म्हणशाल सर तीनने भाग जातो, कस काय जातो? दाद्या तीनची कसोटी काय रे बाळा? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत असते अशा संख्येला तीनने पूर्ण भाग जातो बरं, बरोबर आहे ना? सहा आणि तीन नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि सहा चोवीस, तीनच्या पटीत चोवीस आहे, बरोबर आहे का? म्हणजे याला भाग जाणार आहे. समसंख्या सुद्धा आहे बाळा. समजलं बाळा सहाची कसोटी? बाळा याला देईल का बरं सहाने भाग? हो जातो. का? समसंख्या आहे आणि या संख्येच्या अंकांची बेरीज ही तीनच्या पटीत आहे, म्हणजे तीननेही भाग जातो आणि समसंख्या सुद्धा आहे, म्हणजे याला सहाने भाग जाणार आहे बाळा. ओके, जाईल का रे बाळा याला तीनने भाग? बघा बरं, म्हणजे जाईल का बाळा याला सहाने भाग? तीनने म्हणजे ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जातो बाळा. आठ आणि आठ सोळा, सोळा नऊ, सोळा नऊ पंचवीस, पंचवीस आणि सहा एकतीस, एकतीस हे एकतीस हे तीनच्या पटीत आहे का? नाही, म्हणजे याला तीनने भाग जाणार नाही. ही समसंख्या आहे पण तीनने भाग चालला का? नाही, म्हणजे याला सहाने भाग जाणार नाही बाळा. मग आता बघ, एकतीस झाले. ठीक आहे, मग मी आता इथं हे वाढवलं बघा, पाच शून्य वाढवलं. पाय बरं, मग आठ आणि आठ सोळा, सोळा नऊ पंचवीस, पंचवीस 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 सहा एकतीस, एकतीस पाच छत्तीस, छत्तीस आणि शून्य छत्तीस. बाळा छत्तीस हे तीनच्या पटीत आहे, म्हणजे त्याला तीनने भाग जाणार आहे. आणि पाहायचं मग समसंख्या आहे का? यस आहे. बाळा तुला समसंख्येची डेफिनेशन माहिती ना, काय तर ज्या संख्येच्या शेवटून शून्य दोन चार सहा, शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असतो ना, अशा संख्येला समसंख्या म्हणतो बावड्या. मग ही समसंख्या तीनने भाग जातो म्हणजे याला सहाने बी भाग जाणार आहे. क्लिअर झालं बाळा? ओके, चला पुढचा भाऊ. सातची कसोटी नाही मित्रा, सातची कसोटी एरर आहे. ओके, सातची कसोटी काय रे बाळा, प्रत्यक्ष आपल्याला भाग देऊन पाहावं लागेल त्याला. क्लिअर? आता घेऊ आपण आठची कसोटी. बाळांनो आठची कसोटी काय रे बाळा, आठची कसोटी बावड्या एकदम सोपं. चारची कसोटी तशी होती तशीच आठची कसोटी भाऊ. आठची कसोटी काय बाळा, ज्या संख्येचे शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला, शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर कदाचित जर समजा आठने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो भाऊ. पाय शेवटचे तीन अंक मिळून, शेवटचे तीन अंक मिळून, हे बघा आता ही संख्या आहे, शेवटचे तीन अंक मिळून तयार होणारी संख्या ही आठशे आठ झाली. मग आठशे आठला आठने भाग जातो का रे भाऊ? हो जातो. आठ एक आठ, आठ शून्य शून्य, आठ एक आठ जातो. म्हणजे या तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग चालला, म्हणजेच या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जाणार आहे दाद्या. समजलं का दाद्या? ओके भाऊ, पायवर आता याला जातो का? यस, शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला आठने भाग चालला बाळा, म्हणून या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जाणार. आठ एक आठ, लहान अंक म्हणजे शून्य आणि आठ आठ चौसष्ट. बाळा आता जातो का बरं भागेला? आठने भाग जातो का बा बरं? शेवटचे तीन अंक मिळून तयार होणारी संख्या शून्य पंचेचाळीस, आठने भाग चालला गेला नाही चालला कोण? शून्य आठ शून्य शून्य, पुन्हा बाळा लहान अंक आठ पंचेचाळीस, पाच उरले, पूर्ण भाग चालला का नाही बाळा? आता आपण एक काम करू दाद्या, इथं म्हटलं बाळा इथं शून्य वाढवलं जाईन का बरं? आठा पंचेचाळीस, आठ सकट चाळीस नाही चालला भाऊ बाळा. मग आता जर समजा आपण आता म्हटलं बाळा, आता पुन्हा दोन शून्य वाढवले. मग आता इथं काय, ज्या संख्येच्या शेवटी बाळा आता तीन तीन शून्य म्हणून ती संख्या तयार होऊ राहिली, त्या संख्येला आठने भाग जातो ना, म्हणजेच या पूर्णच्या पूर्ण संख्येला कितीने भाग जातो? आठने. म्हणजे काय रे बाळा, ज्या संख्येचे शेवटचे तीन, जर समजा ज्या संख्येचे शेवटचे तीन अंक हे शून्य असतात अशा संख्येला बी आठने निशेष भाग जातो. आणि चारची कसोटी बी तशी तयार करू शकतो. ज्या संख्येचे शेवटचे दोन अंक म्हणून तयार होणाऱ्या संख्या म्हणजे शेवटचे दोन अंक शून्य असेल तर त्या संख्येला चारने निशेष भाग जातो. आणि आठची कसोटी काय, शेवटचे तीन अंक तीन अंक शून्य असेल तरी त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. समजलं बाळांनो? एकदम सोपं आहे बाळा. ठीक आहे, चला नऊची कसोटी पाहू बाळा आपण आता. भाऊ नऊची कसोटी काय बाय, एकदम सोपं आहे भाऊ, ऐक. नऊची कसोटी, कसोटी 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 कसोटी. भाऊ नऊची कसोटी काय रे दाद्या? नऊची कसोटी अशी बाळा, तीनची कसोटी कशी आहे तशीच नऊची कसोटी आहे. ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही नऊच्या पटीत असते ना बाळा, त्या संख्येला नऊने निशेष भाग जातो भाऊ. मी काय म्हटलं, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही नऊच्या पटीत आहे त्या संख्येला नऊने भाग जातो, नऊच्या पटीत. हे बघ, सहा सहा बारा, बारा सहा अठरा, अठरा आणि शून्य अठरा, हे नऊच्या पटीत आहे ना बाळा अठरा, म्हणजे याला नऊने भाग जाणार आहे. अंकांची बेरीज ही नऊच्या पटीत पाहिजे बाळांनो. जाईल का बरं याला नऊने भाग? नाही जाणार. काहून नाही जाणार दादा? सात आणि सात चौदा, चौदा आणि सात एकवीस झाले, आणि एकवीस हे नऊच्या पटीत आहे का? नाही बाळा. आता बघ बरं, जाईल का? सात आणि सात चौदा, चौदा सात एकवीस, एकवीस सहा सत्तावीस. बाळा नऊच्या पटीत सत्तावीस आहे ना, नऊच्या पटीत सत्तावीस आहे ना, म्हणजे याला नऊने भाग जाणार. ओके बाळा, पुन्हा बघा बरं, जाईल का रे बाळा? सहा सहा बारा, बारा सात एकोणावीस, एकोणावीस आणि एकोणावीस पाच चोवीस. जाईल का दाद्या? नाही. आता जाईल का दाद्या? यास का, या अंकांची बेरीज ही नऊच्या पटीत आहे बाळा, म्हणूनच याला नऊने भाग जातो. ठीक आहे का? काही अडचण कोणाला? ठीक आहे, नऊपर्यंत क्लिअर बाळा. आता बाय दहाची कसोटी आहे. आर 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 खतरनाक. दहाची कसोटी म्हणजे म्हणजेच काय? दहाची कसोटी म्हणजेच काय? अरे बाळा, ज्या संख्येच्या शेवटून फक्त शून्य असेल ना, शून्य असेल ज्या संख्येच्या शेवटून त्या संख्येला दहाने भाग जातो. आता या संख्येच्या शेवटून शून्य आहे ना, याला दहाने भाग जाणार आहे. या संख्येच्या शेवटून शून्य आहे का? नाही, म्हणजे याला दहाने भाग जाणार नाही. आता जाईल का बरं? यास जातो. म्हणजेच बाळांनो काय लक्षात ठेवायचे, ज्या संख्येच्या शेवटून शून्य असेल अशा संख्येला दहाने निशेष भाग जातो. ओके बाळांनो, चला पाहू आता अकराची आणि बाराची कसोटी समजून घ्या. बाळा अकराची कसोटी काय पाय? बाळांनो अकराची कसोटी काय रे भाऊ? ज्या संख्येच्या एका आड एक एका आड एक अंकांच्या बेरजेतील फरक हा शून्य किंवा अकराच्या पटीत आला तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. बावड्या क्लिअर झालं का? ज्या संख्येच्या एका आड एक अंकांच्या बेरजेतील फरक हा काय सांगितलं बाळा? ज्या संख्येच्या अंकांच्या बेरजेतील फरक हा शून्य किंवा अकराच्या पटीत आला तर त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. बाळा एका आड एक अंकांच्या बेरजेतील फरक बघा बरोबर, चार आणि चार आठ, आठ आणि शून्य आठ, याच्यातला फरक कितीचा आहे? शून्य, म्हणजे याला अकराने भाग जाणार. समजलं का दाद्या? ओके. बाळा याला जाईन का बाळा? एक आणि तीन चार, चार आणि एक पाच, यस पाच, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, याच्यातला फरक शून्य. बाळा फरक शून्य किंवा अकराच्या पटीत असेल ना त्या संख्येला अकराने निशेष भाग जातो. बाळा समजला का अकराची कसोटी? ओके. चला बाराची कसोटी पाहता. बाराची कसोटी दाद्या एकदम सोपं आहे. बाराची कसोटी भाऊ, बाराची कसोटी काय रे दाद्या? ज्या संख्येला तीन व चार, ज्या संख्येला तीन व चारने भाग जातो ना बाळा, त्याच संख्येला बाराने पण निशेष भाग जातो. समजलं बाळांनो? ज्या संख्येला तीनने चारने भाग जातो त्याच संख्येला बाराने निशेष भाग जातो. बाळा याला जाईल का बरं बाराने भाग? यस, तीनने बी भाग जातो, चारने बी जातो. तीनने कोण जातो? या अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे दाद्या, नऊ ही बेरीज आहे. आणि चारची कसोटी काय आहे? शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने निशेष भाग जातो भाऊ. बरोबर आहे का? समजलं का? ओके, याला जातो ना बाळा चारने भाग, जाईल का बाळा? यस जातो बाळा. सात आणि सात चौदा, चौदा एक पंधरा, तीनने भाग चालला आणि शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला चारने भाग चालला, म्हणजे बाळा तीनने बी जातो आणि चारने बी जातो, म्हणजे या पूर्ण पूर्ण संख्येला बाराने भाग जाणार. बाळांनो ह्या होत्या आपल्या कसोट्या. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी आता याच्यानंतर आपण काही प्रश्न पाहू.
पाय बाळा, आजचा पहिला प्रश्न असा आहे भैया, सहाने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? सहाने भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? दाद्या अतिशय सोपं आहे, तू टेन्शन घेऊ नको ना रे, ठीक आहे का? मी काय सांगितलेलं आहे, ज्या समसंख्येला तीनने भाग जातो त्या संख्येला सहाने भाग जातो. ठीक आहे, बघ रे, याच्यामध्ये सगळ्यात सगळ्यात समसंख्या आहे, परंतु तीनने भाग जाणारी पाहिजे ना. तीनने भाग जाणारी आहे, तीनची कसोटी तुला माहिती आहे, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत असते त्या संख्येला तीनने भाग जातो. पाय समसंख्येचा आहे, चार आणि तीन सात, सात पाच बारा, बारा आणि दोन चौदा. बाळा तीनच्या पटीत आहे का? नाही, म्हणजे याला भाग जाणार नाही. बाळा सात आणि तीन दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा हे तीनच्या पटीत आहे का? नाही, याला जाणार नाही. बाळानंतर आठ आणि दोन दहा, दहा दोन बारा, बारा आणि सहा अठरा, या अंकांची बेरीज ही अठरा आली बाळा. ही समसंख्या सुद्धा आहे आणि तीनने पण भाग चालला याला, म्हणजे ह्या संख्येला सहाने निशेष भाग जाणार बाळा. काय आठ हजार दोनशे सव्वीस. बाळा हे पण येणार नाही, कोण येणार? एक आणि तीन चार, चार दोन सहा, सहा आठ चौदा, तीनच्या पटीत चौदा आहे का? नाही, म्हणजे येणार नाही. आपलं ऑप्शन तीन बरोबर आहे. क्लिअर बाळांनो? आता बघा संकेस एक प्रश्न बघा या ठिकाणी वेगळा होता तो. काय प्रश्न होता बघा, हे बघा बाळा, त्रेपन्न स्टार आणि आठ या संख्येस सहाने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल रे बाबा? काय त्रेपन्न स्टार आठ या संख्येस सहाने निशेष भाग जातो तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? दादा टेन्शन घेऊ नको ना. आपण काय म्हणलं रे, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज तीनच्या पटीत आहे आणि ती समसंख्या असेल, ओके का, तीनच्या पटीत असेल तर तीनने भाग जातो, सम असेल त्याला सहाने बी जातो, तीनने गेला सम असेल त्याला सहाने भाग जातो. बाळा बघ बरं, याची बेरीज पाहून घेऊ बाबा आपण, पाच आणि तीन आठ, आठ आठ सोळा, मग सोळामध्ये किती टाका रे दादा याच्यातले, ते तीनच्या पटीत येणार आहे. सोळामध्ये जर समजा आपण तीन टाकले तर एकोणावीस होईल, एकोणावीस तीनच्या पटीत आहे का? नाही. बाळा चार जर टाकले, चार जर टाकले बाळा सोळामध्ये वीस झाले, तीनच्या पटीत वीस आहे का? नाही, म्हणजे हे पण येणार नाही, हे पण येणार नाही. बाळा दोन टाकून पाहू ना, दोन टाकले अठरा झाले, सोळामध्ये दोन टाकले अठरा झाले. भाऊ तीनच्या पटीत अठरा आहे म्हणजे तीनने भाग चालला आणि समसंख्या सुद्धा आहे, म्हणजे याला सहाने भाग जाणार आहे. आणि बाळा स्टारच्या ऐवजी काय येणार आहे? दोन येणार आहे. काय येणार आहे? दोन येणार आहे. तुम्हाला समजलं का रे बाळा? ओके ना? ठीक आहे, चला समोरचं भाऊ.
आठने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? बाळा आठची कसोटी मी आत्ता क्लिअर केली. आठची कसोटी काय आहे? ज्या संख्येचे शेवटचे तीन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर समजा आठने भाग गेला त्या संख्येला आठने निशेष भाग जातो. बाळा शेवटचे तीन अंक मिळून नाही जात, आठ आठ चौसष्ट होते, दोन राहिले, नाही जात त्याला. बाळा आठ नंबर बहात्तर, सहा राहिले, जातो का? नाही. बाळा शेवटचे तीन अंक मिळून शून्य शून्य आठ, आठ शून्य शून्य आठ शून्य शून्य आठ एक आठ याला भाग चालला रे भाऊ, सदुसष्ट शून्य शून्य आठ याला भाग जातो, बरोबर का? या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जाणार आहे भाऊ. क्लिअर बाळांनो? खालीलपैकी कोणत्या संख्येस तीनने भाग जाईल? हो, तीनने भाग जाईल. आता तीनची कसोटी तुला सांगितलेली आहे, ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही तीनच्या पटीत असते ना बाळा, त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. बाळा अंकांची बेरीज तीनच्या पटीत पाहिजे. तीन आणि पाच आठ, आठ आणि एक नऊ, नऊ दोन अकरा, नाही जाणार रे दाद्याला. सात आणि चार अकरा, अकरा तीन चौदा, चौदा चार अठरा, याला जातो, याला जातो भाऊ. याला जाणार आहे का रे? नाही. याला जाणार आहे का रे? नाही. ऑप्शन नंबर दोन हे बरोबर येणार बाळा. आता बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येस नऊने भाग जाईल? नऊची कसोटी बी सांगितली मी तुम्हाला. काय सांगितले नऊची कसोटी? ज्या संख्येच्या अंकांची बेरीज ही नऊच्या पटीत असते अशा संख्येला नऊने भाग जातो रे बाळा. हे बघ बरं, नऊ नऊ अठरा, अठरा तीन एकवीस, एकवीस चार पंचवीस, पंचवीस तीन अठ्ठावीस, नाही जात भाऊ याला भाग. नऊच्या पटीत पाहिजे अंकांची बेरीज. तीन आणि चार सात, सात तीन दहा, दहा नऊ, दहा नऊ एकोणावीस, एकोणावीस नऊ अठ्ठावीस, नाही जाणार बाळा. बाळा नऊ नऊ अठरा, अठरा चार बावीस, अठरा चार बावीस, बावीस तीन पंचवीस, पंचवीस दोन सत्तावीस, याच याला जातो बाळा. कहून अंकांची बेरीज ही नऊच्या पटीत येतात, याला नाही जाणार ना बाळा. आक दोन नऊ दोन अकरा, अकरा पाच सोळा, सोळा वीस, सोळा चार वीस, वीस आणि पाच पंचवीस, नऊच्या पटीत पंचवीस आहे का? नाही. बाळांनो तुम्हाला समजलं काय? आजचा पॉईंट क्लिअर झाला बाळांनो? ठीक आहे. आता आपण याच्यानंतर बाळा मसावी लसावी चालू करणार आहे, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण. ठीक आहे, तर तोपर्यंत.